तोरणमाळ विकासाला चालना. आमदार पाडवी आणि आमदार रघुवंशी यांच्यासह समितीची पाहणी, लवकरच विकास कामांना सुरुवात. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आमशादादा पाडवी आणि विधान परिषदेचे आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांनी आज तोरणमाळ परिसराला भेट देऊन आगामी विकास कामांची पाहणी केली. पर्यटन मंत्रालयाने तोरणमाळच्या विकासासाठी गठीत केलेल्या विशेष समितीचे सदस्यही यावेळी उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यामुळे तोरणमाळच्या पर्यटन विकासाला लवकरच नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. या महत्त्वपूर्ण पाहणी दौऱ्यात ज्येष्ठ मार्गदर्शक विजयसिंह दादा पराडके, जिल्हाप्रमुख गणेश दादा पराडके, जिल्हा परिषद सदस्य रविदादा पराडके यांच्यासह वनक्षेत्रपाल एम बी चव्हाण आणि मुंबई येथील पर्यटन मंत्रालयाच्या समितीच्या सदस्यांनी सहभाग घेतला. पंचायत समिती सदस्य दिलीप पावरा, सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग वसावे, सिनेट सदस्य प्राध्यापक दिनेश खरात, योगेश पाटील, अक्कलकुवा शहर प्रमुख रावेंद्र सिंह चंदेल, पंचायत समिती सदस्य आनंदराव वसावे, इम्रान पठाण, संजय ठाकरे, आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख हुजेफाभाई बलोच यासारख्या प्रमुख व्यक्तींची उपस्थिती होती. समितीने तोरणमाळ परिसरातील विविध विकास कामांच्या प्रस्तावांची बारकाईने पाहणी केली. यामध्ये प्रामुख्याने पर्यटन सुविधांचा विकास, पायाभूत सुविधांची उभारणी आणि परिसरातील नैसर्गिक सौंदर्य अधिकच आकर्षक कसे करता येईल यावर चर्चा झाली. आमदार आमशादादा पाडवी यांनी तोरणमाळच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे सांगितले. तसेच आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांनीही या भागाच्या पर्यटन क्षमतेचा योग्य वापर करून घेण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला. ज्येष्ठ मार्गदर्शक विजयसिंह दादा पराडके यांनी या भागाच्या ऐतिहासिक आणि नैसर्गिक महत्त्वावर प्रकाश टाकला आणि विकास योजना तयार करताना या गोष्टींचा विचार करण्याची गरज व्यक्त केली. जिल्हा परिषद सदस्य रविदादा पराडके यांनी स्थानिक पातळीवर आवश्यक असलेल्या सुविधांविषयी माहिती दिली. या पाहणी दौऱ्यामुळे तोरणमाळच्या विकासाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. लवकरच या भागातील विकास कामांना सुरुवात होण्याची शक्यता असून त्यामुळे तोरणमाळ एक उत्कृष्ट पर्यटन पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला येईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.